बबन सरोदे आपल्या सर्वांना माहीतच आहे की कवी बबन सरोदे साहेब किती मोठे आहेत. त्यांच्या कविता, त्यांचे गीत, त्यांच्या रचना या सगळ्यांना परिचित आहेतच. प्रेक्षकांमधून सगळ्यांकडून कवी बबन सरोदे यांना एक विनंती आहे की त्यांनी आपली कविता.
त्या पुढच्या पिढ्यांसाठी मी बोलतो की मी मागे असं लिहिलं होतं की सारेच काही संपले नाही इतक्यात मागे सराया, सारेच काही संपले नाही इतक्यात मागे सराया, उसळून येते भावी पिढी क्रांतीचा जयभीम कराया. कोवळे कोंब परिवर्तनाच्या ज्वलंत चळवळीतले, फक्त दोन शेर बोलतो. कोवळे कोंब परिवर्तनाच्या ज्वलंत चळवळीतले, पाळण्यातूनच पहा कसे लागलेत गुरगुराया, सारेच काही संपले नाही इतक्यात मागे सराया, उसळून येते भावी पिढी क्रांतीचा जयभीम कराया. जय भीम.